मॅडम, मॅडम, अरे लांडगे मॅडम, अरे वा, मॅडम, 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 मला ओळखलं का तुम्ही? मी सुनील, तुमच्या वर्गात होतो, सुनील.
अरे हो हो, सुनील चौथ्या वर्गाला शिकत होता, पण तू तर टॉपर होता, नेहमी पहिला नंबर यायचा. आणि गाडी चालवते, ही गाडी तुझी आहे का?
नाही नाही, गाडी ते मालकाची आहे, मी गाडी चालवतो. आता कसं, मुळं मला काही नोकरी वगैरे लागली नाही, त्याच्यामुळं मला गाडी चालवावं लागू राहिलं. पण पोटासाठी करायला लागते मग काहीतरी काम. आता मला काही दुसरं काम जमत नाही. गाडीचे मालक छान आहे, त्याच्यामुळं मला माझ्या ताब्यात गाडी दिली, गाडी चालवतो आता.
तसं ठीकठाक चालू आहे ना? तुझं तर स्वप्न खूप होतं, मी डॉक्टर बनीन, मी इंजिनियर बनीन, आता ड्रायव्हर बनला.
मी जर डॉक्टर नाही बनलो तर काय झालं, मी माझ्या पोराले जरूर डॉक्टर बनवणार.
एवढं शिकलास पण नोकरी नाही लागली. माणसाचे स्वप्न स्वप्नच राहतात खरंच. जा बेटा.